असं नाही आहे. मालवणमध्ये घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. ही महाराष्ट्राला गांभीर्याने विचार करणारी आहे, ही आत्मपरीक्षण करणारी आहे. महाराष्ट्र सरकारने निश्चितपणे म्हणजे त्याच्या बाबतीत गांभीर्याने आत्मपरीक्षण करण्यासारखे आहे.
करना बनाया
पुतळा हा कुणाला दिला, पुतळा हा कसा तुटला याची चौकशी झालीच पाहिजे. पण जे काही घटना घडली म्हणजे घाई गडबडीत केवळ पंतप्रधानांना खुश करण्याकरता ज्या पद्धतीने असे पुतळे केले जातात हे चुकीचं आहे.
घाई घाई.
सरकारने अशा भावनिक गोष्टींमध्ये घाई गडबड करू नये. आणि त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये ज्या पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन म्हणजे पाण्यामध्ये आणि समुद्रामध्ये भूमिपूजन करणारे पहिले देशातले जागतिक पंतप्रधान असतील, अशा पंतप्रधानांनी अरबी समुद्रात तर काही शिवाजी महाराजांचं स्मारक उभं केलंच नाही, परंतु जिथं स्मारक उभं केलं तिथं हा पुतळा पडतो म्हणजे हा ऐकू नये का काय ह्याचा विचार या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेने करावा. काय संकेत आहे? पहिला प्रश्न असा आहे की देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते, साध्या सुद्धा व्यक्तीच्या हस्ते नाही, देशाचा पंतप्रधान ही एक अत्यंत जबाबदार व्यक्ती आहे, त्यांच्या हस्ते जेव्हा अरबी समुद्रात तुम्ही भूमिपूजन करता आणि मग नंतर पुन्हा सांगता की तांत्रिक कारणामुळे आम्ही ते स्मारक उभं करू शकत नाही, तर ह्याला उत्तर कोण देणार आहे? हा पहिला या ठिकाणी हो. आणि ह्या बाबतीत कोण जबाबदार आहे? दुसरा मुद्दा, महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, या ज्यांनी स्वराज्याची खरं लढाई या देशामध्ये सुरू केली, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा जेव्हा मालवणला बसवला जातो त्या प्रसंगाला सुद्धा देशाच्या पंतप्रधानांना म्हणून त्यांच्या हस्ते उद्घाटन केला जातो. म्हणजे कुठेतरी हा बेजबाबदारपणा आहे. घाई गडबडीत कुणाला कॉन्ट्रॅक्ट दिला जातो, त्या लोकांचा नेमकं कुणाशी संबंध आहे, म्हणून हे निव्वळ कॉन्ट्रॅक्ट देण्याचं सरकार आहे का? आणि हे कॉन्ट्रॅक्ट देऊन पुतळे बसवून काहीतरी करून परत ह्याची म्हणजे खबरदारी जी घ्यावी लागते की अशा पुतळ्या राष्ट्रपुरुषांचे बसवत असताना जी काळजी घ्यावी लागते ती काळजी घेतली का, हा माझा सरकारला सवाल.
राहुल गांधींचा दौरा फक्त सांगलीपुरता मर्यादित आहे का इतर महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी?
नाही, मला एका गोष्टीचं म्हणजे समाधान आणि आनंद व्यक्त करायचा आहे की देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आदरणीय राहुलजी गांधी हे देशाच्या लोकसभेचे जे विरोधी पक्ष बनलेले नेते बनलेले आहेत, अशा देशाच्या नेत्यांचे महाराष्ट्रातला हा पहिला दौरा आहे. तो महाराष्ट्रातला पहिला दौरा होत असताना त्यांनी सांगलीमध्ये माझ्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पतंगरावजी कदम साहेबांच्या पुतळ्याचा अनावरणाचा हा कार्यक्रम घेतला. त्या दोन बाबी आहेत की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा आकडा हा देशाच्या एकंदरीत काँग्रेस पक्षाच्या आकड्यांमध्ये सर्वात हायेस्ट आहे, म्हणजे महाराष्ट्राचं योगदान हे देशाच्या काँग्रेस आकडेमध्ये हायेस्ट आहे. आणि 99 ते 100 जे केलं ते सांगलीच्या मातीने केलेलं आहे. हे आपण सर्वांनी त्या ठिकाणी करावं म्हणून राहुलजी गांधी या ठिकाणी येतात.